यस, नमस्कार बालमित्रांनो. यस, तर पुन्हा एकदा आपण आज गणिताचा हे तासिका दुसरी घेऊन आलेलो आहे. ओके, सगळ्यांचं स्वागत आहे बेटा. चला तर बघा, आपण घटक 12वा परिमिती आणि क्षेत्रफळ आणि हे तासिकाची दुसरी आहे. पहिल्या तासिकेमध्ये आपण काय केलं रे, परिमिती काय असतं, परिमितीचं मोजमाप कसं करायचं आणि त्याचा स्वाध्याय सुद्धा आपण छानपैकी सोडवला होता. तर आज आपण क्षेत्रफळ म्हणजे काय असते आणि घडणी काय असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. क्षेत्रफळ नुसतं संकल्पना सांगणार नाही, तर तुम्हाला या आजच्या आपल्या तासिकेमध्ये मी तुम्हाला क्षेत्रफळाचं मोजमाप कसं करायचं, क्षेत्रफळ म्हणजे असतं काय ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, तर बघा, कालच्या तासिकेमध्ये आपण हे पाहिलेलं दाखवतो तुम्हाला. आपण ह्या अनुक्रमणिकेमधला 12वा घटक घेतला, लेस बांधायची ती रुमालाला, आठवते का बघा. मग ह्या लेस बांधताना आपण ते परिमिती म्हणजे चौरसाची परिमिती म्हणजे सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज, आयताची परिमिती म्हणजे सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज आणि त्रिकोणाची सुद्धा परिमिती म्हणजे तीनही बाजूंच्या लांबींची बेरीज. आणि याचे असे भरपूर उदाहरणं आपण सोडवलेले आहेत, बरोबर ना? चौरसाची परिमिती काढली, त्रिकोणाची परिमिती काढली, सर्व बाजूंची बेरीज करायचं. परिमिती म्हणलं की कडनं मोजायचं, कडनं मोजायचे, त्याचे कडा किती लांबीचे आहेत ते बघून आपण ते मोजलं, बरोबर. आणि आता आपण आजच्या तासिकेमध्ये काय बघणार आहोत, तर आज मित्रांनो, बालमित्रांनो, आपण बघणार आहोत क्षेत्रफळ. यस, क्षेत्रफळ म्हणजे काय आहे, तर एक क्षेत्रफळ ह्या संकल्पना समजवण्यासाठी आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये हा एक संवाद दिलेला आहे. दोन मैत्रिणी म्हणजे मित्र आणि बहीण भाऊ समजा, सायना आणि विराट या दोघांचं इथं माहिती दिलेली आहे. तुम्हाला हे चित्र दिसतंय का बघा बरं. चित्रामध्ये हे जे आहे ना, तुम्ही ते चिक्की खाता का, शेंगदाण्याची चिक्की, तर ह्या चिक्कीच्या वड्या येत आहे. ह्या चिक्कीच्या काय आहेत रे, वड्या येतात. मग ही जी वडी आहे ना, ही विराट नावाचा मुलगा आहे. या मुलाचं नाव काय आहे, विराट आहे. आणि विराटची काय आहे, ती चिक्की आहे. सेकंड, पेनची साईज थोडी लहान करू. हा, तर बघा, हा जो आहे ना, हा मुलगा, याचं नाव आहे विराट. काय नाव आहे याचं? विराट. आणि ही आहे दुसरी सायना. ही कोण आहे? सायना, सायना. ओके, मग आता विराट आणि सायना दोघांनाही काय केलेलं आहे, ह्या सुमाताईनं, ह्या सुमाताई आहेत बरं का, माणूस नाही बाई येत, या जरा नीट बघा. तर सुमाताई येत ना, ह्या सुमाताईंनी विराटला आणि सायनांना शेंगदाण्याच्या चिक्क्या, चिक्की जी काही आहे तर ती दिलेली आहे. मग आता दोघं जण काय करायचं माहिती आहे का, माझी चिक्की जास्त आहे, माझी चिक्की जास्त आहे म्हणून दोघं जण भांडण करत आहेत. मग आता आपल्याला आज ठरवायचे की कोणाची चिक्की बरोबर आहे, म्हणजे कोणाची जास्त आहे आणि कोणाची कमी आहे, हे आपल्याला इथं बघायचं आहे.
येते का लक्षात? मग हे बघायचं म्हणजे काय करायचं? तर बघा, तो संवाद कसा बघा. सायना काय म्हणते बघा विराटला, अरे विराट, माझ्याकडे असणारी चिक्की जास्त आहे. सायना काय म्हणते? विराट, माझ्याकडची चिक्की काय आहे? जास्त आहे. मग लगेच विराट म्हणतो, नाही नाही, माझी चिक्की तुझ्या चिक्कीपेक्षा जास्त आहे. तुझी नाहीये, माझी चिक्की काय आहे रे? तुझ्या चिक्कीपेक्षा जास्त आहे म्हणतो. आता दोघं जण सुरू झाले. मग लगेच सुमाता येते आणि म्हणते, अरे थांबा थांबा थांबा, भांडण करू नका. सायना, तुझ्याकडील चिक्कीच्या वड्या मोजून पाहू. आपण काय करूया, तुझ्याही चिक्कीच्या वड्या मोजू आणि त्याच्याही चिक्कीच्या वड्या मोजू आणि मग ठरवू कोणाची जास्त आहे आणि कोणाची कमी आहे ते. ओके, मग आता बघा सुमाताई मग सायना म्हणते मोजायला लागते तिला. मग आता सायनाच्या चिक्क्या ह्या मोजा बरं किती आहेत बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. म्हणजे हिच्या चिक्क्या किती आहेत अरे? 16 चिक्क्या आहेत, बरोबर. तिच्या ज्या चिक्क्या आहेत तर त्या 16 आहेत. बर, मग आता तिनं सांगते मग सायना, अगं सुमाताई, माझ्याकडील चिक्कीच्या वड्या किती आहेत अरे? 16 चिक्क्या आहेत. मग सुमाताई म्हणते विराटला, अरे विराट, आता विराट तुझ्याकडील चिक्कीच्या वड्या किती आहेत ते मोज पाहू. मग विराट काय करायला लागतो? त्याच्या चिक्क्या मोजतो. बघा वड्या किती आहेत त्याच्या चौकोनी? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. तर किती चिक्क्या आहेत वड्या ह्या? 16 वड्या आहेत, 16. अरे हे तर काय झालं, याच्या पण 16 येतात आणि याच्या पण 16 येतात, दोघांच्या तर सेमच येतात आणि हे दोघं भांडण करायला लागले, माझ्या चिक्क्या जास्त, माझ्या चिक्क्या जास्त. मग कोणाच्या जास्त येतात? सारख्या येतात दोघांच्या. मग सुमाते मग आता सांगा कोणाला जास्त चिक्की मिळाली? मग सायना म्हणते, आम्ही उगाचच भांडण करत बसलो, आम्ही उगाचच भांडण करत बसलो, है ना. दोघांनाही सारखीच चिक्की मिळालेली आहे, दोघांनाही सारखीच चिक्की मिळालेली आहे. मग सुमाताई म्हणते, बरोबर आहे, पण मी तुम्हाला आणखी नीट समजावून सांगते. दोघांच्या चिक्क्यांच्या वड्यांची जाडी सारखीच आहे. ही जी वडी आहे एक वडी, ही वडी एक आणि ही वडी सेम आहे, जाडी बी सेम आहे, त्यांची साईज पण सेम आहे. मग ह्याच्यामुळं आपण ठरवू शकलो दोघांच्याही सेम आहे, भांडण करायचं काही कारण नाही. ओके, म्हणून दोघांना मिळालेली चिक्की सारख्याच मापाच्या, दोघांनाही 16 चौकोन आहेत. ऍक्च्युली हा जो आहे ना एक चौकोन आहे, असे चौकोन मोजले आपण 16 चौकोन, याचे पण 16 चौकोन आहेत. मग चौकोन म्हणजे सर्व बाजू समान असणारी आकृती, बरोबर. मग अशा चौकोनी हे येतात, म्हणून लक्षात ठेवा क्षेत्रफळ म्हणजे काय ते तुम्हाला कळेल आता. तर पृष्ठभागावरील आकृतीनं व्यापलेल्या जागेचे मापन म्हणजे त्या आकृतीचे क्षेत्रफळ होय. म्हणजे आता ह्या जी सायनाची जी चिक्की होती ह्याचे सगळे चौकोन मोजले तर ते 1 बाय 1 चे असतात, 1 सेंटीमीटर आणि 1 सेंटीमीटर बाजू असलेली. मग हे 16 येतात, 16 चौकोन आहेत ह्याचे आणि हिचे सुद्धा 16 आहेत, म्हणजेच 16 हे ह्या चिक्कीचं क्षेत्रफळ झालं आणि या चिक्कीचं क्षेत्रफळ सुद्धा 16च आहे. मग क्षेत्रफळ म्हणजे काय, तर एखाद्या आकृतीनं पृष्ठभागावर व्यापलेलं जी काही जागा आहे, ह्या चिक्कीनं एवढी जागा घेतली आणि या चिक्कीनं जागा अशी कमी आहे पण लांब जागा घेतली, बरोबर आहे, एवढी जागा घेतली. मग हे जागेचं जे मोजमाप आहे तर ह्या मोजमापालाच आपण काय म्हणतो रे, क्षेत्रफळ असं म्हणायचं आहे. ओके, क्षेत्रफळ हे लिहून घ्यायचंय तुम्हाला, येते लक्षात? पृष्ठभागावरील आकृतीने व्यापलेल्या जागेचे मापन म्हणजे त्या आकृतीचे काय असतं रे, क्षेत्रफळ असतं. मग आता प्रत्यक्ष गणितामध्ये क्षेत्रफळ कसं मोजलं जातं हे तुम्हाला सांगतोय. हे बोलू नका, येते लक्षात? आता गणितामधलं जे क्षेत्रफळ आहे ते मोजण्यासाठी तुम्हाला 1 सेंटीमीटर 1 सेंटीमीटरचे किंवा 1 मीटरचे असे चौकोन आपल्याला या ठिकाणी केले जातात बाळा, बरोबर आहे? तू बरं सांग मला, तू मला सांग, 1 सेंटीमीटर म्हणजे किती? मापन हा घटक आपला या अगोदर झालेला आहे, बरोबर आहे. आता याच्यामध्ये टूल्स मध्ये रुलर जर घेतला आपण तर एक पट्टी घेतली मी. आता ही पट्टी आहे बघा, ह्या पट्टीवर मी आता काय करणार आहे, मला 6-5 सेंटीमीटरची रेषा काढायची आहे, 5 सेंटीमीटरची. हा कसं काढणार सांगा? तर हे बघा इथून मी जर सुरुवात केली तर हे बघा इथून मी असं 5 सेंटीमीटर काढायचे. जरा जाड घेऊ का, थांबा, पेनची साईज आपण थोडीशी मोठी घेऊया, म्हणजे तुम्हाला 1 सेंटीमीटर 2 सेंटीमीटर काय आहे ते कळेल. ओके, हा बघा, तर आता मी काय करतो, मला 5 सेंटीमीटरची जर रेषा काढायची असेल तर बघा मी इथं, अरे इधर गया मेरा पिन, गो, थांबा थांबा, हा बघा इकडं मला आता काय करायचं आहे, इथून मला रेषा मोजायची आहे कुठपर्यंत बघा, हो का 5 सेंटीमीटरची. तर बघा याच्यात माप येते बघा, बघा इथं, तर इथं माप जे आहे, तर आता इथं जर बघितलं आपण तर ह्याचं जे मोजमाप आहे मित्रांनो तर हे आहे, या इथून आपण सुरुवात केली आणि आपण ह्याला इथं मोजलं, मग 1 पासून बघा इथं 1 2 3 4 आणि मग हे 5, तर ह्याचं जी जागा आहे तर ही किती असणार आहे, 5 सेंटीमीटर असणार आहे. किती असणार आहे जागा, 5 सेंटीमीटर. मग ह्याचं जे मोजमाप आहे 5 सेंटीमीटर, सेंटीमीटरला आपण सेमी असं लिहिलं, हे अगोदरच्या घटकात तुम्ही पाहिलेलं आहे. मग आता इथं काय केलं जातं माहिती आहे का, पट्टीवरती 0 पासून 1 पर्यंत माप, असं समजा हे 1 सेंटीमीटर आहे, हे एवढं किती आहे, 1 सेमी आहे, पण असं पण हे किती आहे रे, 1 सेंटीमीटर आहे. ओके, मग असं 1 बाय 1 सेंटीमीटरचे हे चौकोन जे आहेत ना क्षेत्रफळ मोजण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. ओके, मग आता बघा ह्या पट्टीच्या साहाय्याने बघितलं तर हा 1 सेंटीमीटरचा बॉक्स आहे, लांबी रुंदी उंची, हा चौरस आहे, हा 1 सेमीचा चौरस, चौरस सेंटीमीटर मध्ये म्हणायचा, म्हणजे चारही बाजू याच्या 1-1 सेंटीमीटरच्या आहेत, म्हणून ह्याला 1 चौरस सेंटीमीटर, एक बघा, एक चौरस सेंटीमीटर कुठे गेलं रे?
सर.
हा, एक मिनिट थांबा बा. एक चौरस सेंटीमीटर. आता ह्यालाच आपल्याला शॉर्टकट मध्ये कसं लिहायचं माहिती आहे का? एक सेमी, एक सेमी. ह्याला काय म्हणायचं? एक सेमी.
एक सेमी.
हे एक सेमीचे, हे एक सेमीचे, एक चौ सेमीचे, चौ सेमीचे, चौरस शब्द राहिला थांबा इथं, या अजून चुकलं थांबा आपलं. आता इथं काय करावं लागेल माहिती आहे का आपल्याला? एक चौरस सेंटीमीटरतला चौ घ्यायचा, ह्याच्यातला चौरस मधला चौ घ्यायचा, टिंबा द्यायचा आणि सेंटीमीटर म्हणण्याऐवजी सेमी म्हणायचं. काय म्हणायचं याला वाचा रे?
सेमी.
एक चौरस सेंटीमीटर म्हणा.
एक चौरस सेंटीमीटर.
सगळ्यांचा एकदाच आवाज आला पाहिजे बाळा. बघा सगळ्यांनी म्हणा, एक चौरस सेंटीमीटर. हा, त्याच्यानंतर बघा, मग त्यालाच आपण शॉर्टकट मध्ये मी काय म्हणतो, माझ्या मागे म्हणा, एक चौ सेमी. काय म्हणायचं?
एक चौ सेमी.
यस, एक चौ सेमी. मग असे एक एक चौ सेमीचे आपल्याला असे इथं जर दिले, मग तेवढे चौकोन जर मोजलं तर आपल्याला काय होणार आहे, तर त्याचं क्षेत्रफळ मिळणार आहे. आता मला जर कोणी म्हणलं ह्या आकृतीमधले किती चौरस आहेत सांगा, ह्या आकृतीत किती चौरस सेंटीमीटर आहेत?
10.
नक्की मोजा बरं हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे ह्या पहिल्या आकृतीचं क्षेत्रफळ, ह्या पहिल्या आकृतीचं क्षेत्रफळ जर आपल्याला आता विचारलं तर ते असणार आहे 10 चौरस सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर. मग ह्याला शॉर्टकट मध्ये आपण असं लिहू शकतो, असा 10 चौ सेमी, 10 चौरस सेंटीमीटर. मग आता मित्रांनो मला सांगा, ह्या आकृतीमध्ये आता इथल्या ह्या 1 नंबरची आकृती झाली, आता ही 2 नंबरची आकृती आहे, ह्याच्यात किती चौरस सेंटीमीटर?
9.
1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. तर ह्याचं क्षेत्रफळ बघा, ह्या आकृतीचं क्षेत्रफळ, ह्या जागेचं, म्हणजे पूर्ण ही जागा किती आहे, ही पूर्ण जागा आपण काय करतो आहोत इथं मोजत आहोत, येते लक्षामध्ये. मग ह्याचं क्षेत्रफळ येणार आहे 9, 9 मराठीत काढू आपण, 9 चौ सेमी, 9 चौरस सेंटीमीटर. हे तुमचं काय असणार आहे रे, उत्तर असणार आहे. आता बघूया आपण की इथं आता चौरस सेंटीमीटर आणि ह्याच्यामध्ये काय बदल आहे ते. आता बघा, लक्ष द्या, हा एक टेबल आहे रे, हा काय आहे, टेबल आहे, लाकडी टेबल आहे. ओके, मग आता ह्या लाकडी टेबल मध्ये हे दोघ जण काय करायचं माहिती आहे का, हा जो माणूस आहे ना, ह्याला ह्या टेबलला गोट लावायचे. गोट म्हणजे कळतंय, असं कडन असं लाकडाची पट्टी मारायची इथून इकडं, असं पूर्ण इथून असं इथपर्यंत पट्टी मारायची.
पुन्हा इथून इथं पट्टी मारायचंय, इथून इकडं चारही बाजूला ह्याच्या काय करायचं, याला गोट मारायची, पट्टी मारायची. लाकडी पट्टी छोटी नसते का छडी आपली, त्या टाईपमध्ये अशी छानपैकी सागवानी पट्टी त्याला मारायची. आणि हा जो माणूस आहे ना, हा काय करणार आहे, ह्याच्यावर एकदम निहाळ असं वाटण्यासाठी, एकदम स्मूथ तो पृष्ठभाग होण्यासाठी त्याच्यावर त्याला सनमाईक, सनमाईक म्हणतो ना आपण, हे असं तुमच्या पॅड वगैरे वगैरे असतं बघा, तर तो फोरमाईक त्याला त्याच्यावरती लावायचा, सनमाईकचं काम करायचं. म्हणजे आता ह्यानं जे आहे, ह्यानं सनमाईक ह्या पूर्ण टेबलाच्या पृष्ठभागावर लावणार आहे आणि ह्यानं गोट जो मारणार आहे फक्त कडनं एक लाकडी पट्टी मारणार आहे. मग इथं दोन संकल्पना आहेत. पहिलं म्हणजे जसं की मागच्या ह्याच्यामध्ये तुम्ही परिमितीमध्ये काय केलं, त्या मुलीला त्या रुमालाला लेस लावायची होती. लेस लावायची म्हणजे काय करणार आपण, इथून पूर्ण असं हे करणार आहोत. ओके, बघा, तर आता इथं जर बघितलं तर हा जो गोट मारणारा माणूस आहे ना, अशा लाकडी गोट मारायचे, ते छड्या दिसायला ना या, अशा गोट त्याला ह्या कडन असं त्याला मारायचे. म्हणजे ह्या माणसाला काय करावं लागलं माहितीये का, ह्याला ह्या टेबलाची परिमिती काढावी लागेल. काय काढावं लागेल? परिमिती. कारण जर तुम्हाला एखाद्या कडकडचीच बाजूचीच तुम्हाला जर गरज पडत असेल मोजायची, त्यावेळेला त्याची परिमिती काढायची. आणि हा जो सनमाईक जो आहे हा बघा इथं दाखवलाय, तर ह्याच्यावरून त्याला पृष्ठभागावर छानपैकी पांढरा शुभ्र किंवा हिरव्या रंगाचा त्याला वरून फोरमाईक लावायचंय, सनमाईक लावायचंय, तर त्याला त्याचं क्षेत्रफळ काढावं लागेल. म्हणजे ह्या माणसाला काय करावं लागेल, ह्याचं क्षेत्रफळ काढावं लागेल. मग आता याच्यासाठी काय करायचं, सरळ सरळ सांगतो बघा. तर 1 मीटर बाजू असलेल्या चौरसांचे क्षेत्रफळ किती असतं रे, 1 चौरस मीटर असतं. 1 सेंटीमीटर जर बाजूचा असेल तर 1 चौरस सेंटीमीटर होणार क्षेत्रफळ, आणि जर 1 मीटर जर त्याची बाजू असेल तर त्याचं क्षेत्रफळ 1 चौरस मीटर असणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, सनमाईकचं माप तुम्हाला काढायचं आहे. आता किती सनमाईक लागेल, मग आता इथं जर बघितलं आपण तर लक्षात येईल तुमच्या, बघा काय की या टेबलाचं मला सनमाईक किती लागेल, मला काय करावं लागेल, ह्याच्यावरून पूर्ण हे पृष्ठभाग ह्या जागेचं माप मला काढावं लागेल. हा जो इथं मी भगव्या रंगातलं जे सगळं आहे हे टोटल, हे एवढ्या पूर्ण जागेवर मला असं छानपैकी काय करायचं आहे, म्हणजे सनमाईक लावायचं आहे. म्हणजे मला ह्या जागेचं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग ह्याच्यासाठी आपण काय करू माहिती आहे का, ह्या ठिकाणी तुम्ही जर बघितलात हे जे बॉक्स आहेत ना, हे 1 मीटर चौरस मीटरचे बॉक्स आहेत. हे हा एक चौरस मीटरचा बॉक्स आहे, हा दुसरा बॉक्स आहे. असे किती बॉक्स आहेत मोजा बरं, 1 2 3 4 5 6, 6 बॉक्स आहेत, बरोबर आहे, 6 चौरस आहेत. मग हे 6 चौरस म्हणजे 1 मीटरचा 1 चौरस मीटरची बाजू यायची. म्हणून टेबलाच्या पृष्ठभागाचं तुम्हाला क्षेत्रफळ काढावं लागेल सनमाईकाचं माप म्हणजे. मग टेबलाच्या पृष्ठभाग व्यापणाऱ्या चौरसाची संख्या 6 आहे, म्हणून सनमाईकचं मापन किती घ्यावं लागेल, 6 चौरस मीटर आहे. आपल्याला सनमाईक किती लागेल, 6 चौरस मीटर. ओके, पहिलं काम झालं. आणि आता दुसरं काम आहे गोटपट्टी, आपल्याला त्याची लांबी काढायची. गोटपट्टी किती, जसं लेस आपण त्या रुमाला लावली होती, तर ह्या गोटपट्टी ही लाकडाची जी पट्टी ह्याने इथं मारणार आहे बाबा, ही अशी एवढी, तर ही पट्टीची लांबी इथून इथपर्यंत लांबी मोजायची. किती चौरस मोजले बघा, असे लांब मोजा. 1, 2, 3, हो का इकडलं 3, हो का 1 2, इकडलं 2, पुन्हा इकडलं हे 3, परिमिती काढल्यासारखं, आणि हे 2. करा सगळ्याची बेरीज. तर गोटपट्टी म्हणजे टेबलाच्या पृष्ठभागाची परिमिती. टेबलाच्या पृष्ठभागाच्या चारही बाजूंच्या लांबींची बेरीज किती? चला मला सांगा, ही बाजू किती होती? 3. 3 अधिक इकडली बाजू किती रे? 2, 1 2. पुन्हा आता ही बाजू किती? 3. आणि पुन्हा हे किती आहे? 2. आणि सगळ्यांची बेरीज 10. तर 10 चौरस नाही, नुसतं मीटर येईल. तर याची लांबी नुसतं मीटर मध्ये येईल, चौरस मीटर नाहीये, ती काही जागा नाहीये. म्हणजे 10 मीटर पट्टी लागेल आणि 10 चौरस मीटर त्याला त्याचं क्षेत्रफळ असेल. मग आता तुम्हाला यावर स्वाध्याय जर बघितला, आपण हे सगळं लिहून घेऊ, तुम्हाला देतो मी सगळं, ठीक आहे. आता खालील आकृत्यांचं क्षेत्रफळ काढा. सर्व चौरस हे 1 चौरस सेमीचे आहेत. कसे तर एक एक चौरस सेंटीमीटरचे आहे. मग आता इथं जर बघितलं, भारत विद्या मंदिराचं हे ओळखपत्र म्हणजे आपलं I card आहे, आयडेंटिटी कार्ड आहे. त्याच्यावर त्या मुलीचा फोटो, तिचं नाव, पत्ता, इयत्ता, रजिस्टर नंबर असं टाकलेलं आहे. पण आता ह्या आयडेंटिटी कार्डचं क्षेत्रफळ मला काढायचं आहे, तर कसं काढणार क्षेत्रफळ? तर सगळे चौरस मोजायचे. मोजा बरं किती चौरस बसलेत. हो का, ही पहिलं इथलं ही 1, हा हो का, हो का इथलं 2, असं 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24. मग एवढं एक एक मोजायचं नाही. ह्याला शॉर्टकट काय करायचं? असे किती येतं? 1 2 3 4 5 6 आहेत ना, मग 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24. म्हणून ह्या आयडेंटिटीचं क्षेत्रफळ किती येईल रे सांगा? त्याचं एकक काय? 24, 24 चौरस सेमी, सेंटीमीटर किंवा चौ सेमी म्हणायचं, चौरस सेमी, चौ सेमी. शॉर्टकट मध्ये लिहू आपण. बघा, 24 चौ सेमी ह्याचं क्षेत्रफळ ह्या आय कार्डचा. चला, ह्या जागेचं किती चौरस सेंटीमीटर येईल क्षेत्रफळ? यस, ह्याचा 1 2 3 4 आहे, म्हणून ह्याचा जे काही आहे बरोबर 4 चौरस सेंटीमीटर, चौ सेमी, 4 चौ सेमी. इथं मला अंक आपला जो आहे तो ह्याच्यात लिहावा लागेल ना, म्हणजे काय म्हणतात त्याला मराठीमध्ये आहे ना, हां. तर हे 24, 24 चौ सेमी. ओके, चला ह्या आकृतीमध्ये किती येतील चौरस सेंटीमीटर? 1 2 3 4 5 6 7 8. तर ह्याचं क्षेत्रफळ 8 चौ सेमी. ओके, येतं रे तुम्हाला, हुशार आहे तुम्ही तर. चला आता तुम्ही पण सांगा रे बाबांनो, हे किती येणार आहे? ह्याचं क्षेत्रफळ किती?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
3, 4, 5, 6, 7.
त्याचं क्षेत्रफळ बरोबर तर ते असणार आहे 7 चौरस सेंटीमीटर, म्हणजे 7 चौरस सेमी हे तुमचं उत्तर असणार आहे.
7. 7. मीटर. मीटर.
एकदम सोपं होत आहे सगळं काही. आता शेवटचा जो भाग आहे या घटकातला तुमच्या, तो म्हणजे घडणी. बर, मी आता जे तुम्हाला क्षेत्रफळ जे सांगितलं थोडक्यात चौरस सेंटीमीटरमध्ये, चौरस मीटरमध्ये, आता इथं चौरस सेमी लिहिलंय कारण इथं वर सांगितलंय, कंसात सूचना दिली होती त्यांनी की चौरस सेंटीमीटरमध्ये. पण आता इथं जर बघितलात या टेबलाच्या ह्याच्यामध्ये तर तुम्हाला तिथं चौरस मीटर लिहिलंय. मीटर का वर कुठून आलंय तर त्यांनी सांगितलंय 1 मीटर बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ 1 चौरस मीटर असणार आहे. म्हणजे हे टेबलची लांबी जी आहे मीटरमध्ये दिली होती म्हणून आपलं क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये आलं. आणि जर आपल्याला ह्या लांबी सेंटीमीटरमध्ये सेमीमध्ये असतील तर त्याचं क्षेत्रफळ चौरस सेंटीमीटरमध्ये येणार आहे. ओके, मग चला शेवटचा पॉइंट आहे की याच्यामध्ये तुम्हाला घडणी नेट्स काय असतात ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. बघा ही अशी आकृती बघितलात का रे तुम्ही, काड्याची डब्बी वगैरे, पेटी, आपली काड्याची पेटी है ना, आपली संदुकाची पेटी असेल काही है ना असं, किंवा कंपोस्ट पेटी किंवा आपल्या बांधकामाची वीट वगैरे जी असते, तर ही या आकारामध्ये तुम्ही बघितला असता. हे मात्र हा ठोकळा डाईस आहे. मग आता नंदू काय म्हणतोय आणि आनंद काय म्हणतोय आणि आदिती काय म्हणतोय बघा. नंदू म्हणतोय, आनंद हे बघ माझ्याकडे पुट्ट्याची काही खोकी आहेत, हे खोके येतात खोके, ओके, ही कशाची तयार करत असतील? मग लगेच आनंद म्हणतो आपण एका खोक्याची काही कडा कापून तो सपाट करून पाहू आणि त्यावर त्याची घडण आपल्याला समजेल. म्हणजे ह्याला कट करून बघावं लागेल. हा खोका आहे, खोका म्हणजे कळतो एक औषधाचा बॉक्स म्हणा किंवा साबणाचा कुठला तरी किराणा मालातला जो बॉक्स असतो ना तसा तो खोका आहे. आणि त्या खोक्याला त्यांनी कट करून आपण काय करूया बघूया की ह्यानं घडण कशी बनलेली आहे. आदिती म्हणते आपण वेगळ्या कडावर कापलं तर वेगळीच घडण मिळेल का, हे पण करून बघू म्हणते. मग बघताय त्यांनी काय होते बघू आपण पुढे. मग बघा त्यांनी काय केलं, असा एक खोका घेतला आणि त्याला उलगडून बघितला आणि हा खोका घेतला आणि उलगडून बघितला. ओके, तर काय होतं तर बघा त्यांनी जर हा आकाराचा जर खोका काढून बघितला, आपल्याकडे आहे इथं बघा सेटमध्ये एक ठोकळा 3D, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा जर घेतला तर बघा आता हो का, मी इथे एक घेतो असा, हो का छान पैकी. तर आता जर हा जर घडण बघितली ही आपल्या पाण्याचा हौद असेल ही असेल त्या आकाराचा, आणि असा जर याच्यासारखा घ्यायचा म्हणला तर याला थोडं चौरस आकृती घ्यावं लागेल. तर मला सांगा ह्या खोक्याला पृष्ठ किती सांगा बरं. तुम्हाला ह्या खोक्याचा वरचा छत दिसायला का? वरचा छत, हे वरचा छत आहे हा, बरोबर. एवढा एक पुठ्ठा वर, ह्या लाल रंगाचा पुठ्ठा आहे वर. ओके, हा एक खोका वरून एक पुठ्ठा लागेल आणि असाच मला खाली पण लागेल रे.
किती पुठ्ठे लागतात बघा याला. बघा इथं पण एक पुठ्ठा आहे हा, म्हणजे वर छत आणि खाली तळ आहे. आपली खोली सुद्धा, ही जी खोली आहे ह्या खोलीमध्ये वरचा छत आहे, खाल्ला तळ आहे. तसंच आता इकडल्या बाजूला बघा, हा तुमच्या आपल्या उजव्या बाजूचा हा इथं एक आपल्याला काय लागेल, हे लागेल, म्हणजे पुठ्ठा लागेल, आणि या बाजूने एक पुठ्ठा लागेल इकडल्या बाजूला. कुठून कळायला का? या बाजूला आणि मागची इकडल्या बाजूला. आणि आता एक समोरून एक पुठ्ठा लावावा लागेल आणि त्याच्या मागून एक पुठ्ठा लावावा लागेल. म्हणजे किती पुठ्ठे लागतील आपल्याला? 6. आता ह्या खोलीसारखा जर मला पुठ्ठा बनवायचा आहे तर बघा, त्याला वरून एक, खालून एक, इकडल्या बाजूला उजव्या डाव्या बाजूला, आणि पुन्हा समोर आणि मागं. मग आता बघा, मी एक इथं ठोकळा पुठ्ठा तयार करून आणलाय तुमच्यासाठी, तुम्हाला घडण याची कळावी म्हणून. हे बघा, आता हा ठोकळा जर बघितला तर हा ठोकळा बघा, ह्याच्या समोर आहे, त्याच्या मागं आहे, वर आहे, खाली आहे, या बाजूला, या बाजूला. ओके, म्हणजे ह्याला 6 पुठ्ठे आहेत आधी हे लक्षात घ्या. हे बघा, हा जर ठोकळा मी बघितला तर मला सांगा, ह्याच्या वर आहे, ह्याला छत म्हणू, हा वरचा, ह्याच्या खाली विरुद्ध काय माझा हात ज्याच्यावर आहे तळ, तो हा जो आहे ना ह्याचा तळाला एक पुठ्ठा लागेल. म्हणजे किती पुठ्ठे लागतात आपल्याला? इथे एक लागला, इथे एक, 2 झाले. पुन्हा इकडून एक आपल्याला पुठ्ठा लागेल 3, इकडल्या बाजूला एक लागेल 4, आणि आता कुठं राहिलं? समोरचा आणि मागचा, म्हणजे 5 आणि 1 किती? 6. म्हणजे ह्याला जर मग आता मग हा पुठ्ठा तुम्हाला इथं दिलेला हा, आणि ह्याला जर आपण उलगडून बघितलं तर काय मिळेल? ह्याला उलगडलं तर अशी आकृती मिळते. बघायची का? ह्याला आपण उघडून बघू. हे बघा, मी याला उगाच चिटकाव चिटकाव ठेवलेला आहे, असं हळूच काढतो न फाटता, हे तोडलो याला, असं याला इथून कट केला. हो, जादू उलेला, जरा थांबा थांबा, जादू. ह्याला इथून काढलो आणि ह्याला इथून काढलो, तर आता तुमच्या लक्षात येऊन जाईल हा असा आपल्याला ठोकळा मिळेल. 6 पृष्ठ मिळतील, 1 2 3 4 5 आणि 6. ह्याला अशी जर घडी घालत गेलो असं एकमेकावर, तर इथं घेतली घडी, ह्याला इथून घेतलं आणि मग ह्याला जर बघितलं तर आपल्याला असा छानपैकी पहिलाचा ठोकळा जो काही आहे तर तो मिळून जाईल. छानपैकी असा ठोकळा मिळून जातो. म्हणजे किती पृष्ठ आहेत ह्याला? 6. म्हणजे असे खोके जर आपल्याला तयार करायचे असतील तर आपल्याला किती पुट्टे लागणार आहेत रे? 6. हे काय झालं इथं? देवा देवा, पुसून टाकतो आपण ह्याला सगळ्याला, काही अडचण नाही. ओके, तर या पद्धतीनं तुम्हाला काय होणार आहे की घडण जी आहे एखाद्या घनाची, ह्याला घन म्हणतात, ह्याला घन, सर्व बाजू समान असणारा हा ठोकळा जो दिसतोय ह्याला घन म्हणा. आणि हा जो आहे ना हा सगळे चौरस आकृती पुट्टे असतात, चौरस चौरसापासून असते, आणि हे आयत आयतापासून बनलेलं असतंय. म्हणून ह्याला पण 6 पृष्ठ आहेत बघा, बघा 1 2 3 4 5 आणि 6. ह्याला बी किती आले बघा, 1 2 3 4 5 आणि 6, 6. आणि ह्याला जर असं घडी घडी घातली तर असा पुठ्ठा तयार होईल, खोका तयार होईल. आणि ह्याला जर आपण असं फोल्ड फोल्ड केलं की आपल्याला असा ठोकळा मिळेल. हे चौरस आकृती सगळे पुठ्ठे होते आणि हा का मात्र आयत आकृती कागदाचे तुकडे. तर अशा पद्धतीनं ही घडण सुद्धा तुम्हाला कळलेली आहे. मग हे करून बघा म्हणते, एक आयत आकृती जाड कागद घ्या, आकृती दाखवल्याप्रमाणे कागदावर एकमेकावर जोडलेले सहा चौरस काढा. हो, असे चौरस काढले आणि एका आयत आकृती जाड कागद घ्या, असे चौरस काढून बघा. तर ही कृती, ही आकृती तुम्ही मला घरी गेल्यावर करून दाखवायचं आहे. ओके, चालतंय. तर या पद्धतीनं ही घडण कशी असते हे सांगितलं. चला, हे वाचा, काय म्हणले सांगा हे.
Thank you.
Okay, thank you. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप thank you. आपला 12वा घटक जो आहे इयत्ता चौथीचा, परिमिती आणि क्षेत्रफळ, हे आपला या ठिकाणी झालेला आहे. पण बरेच मुलं मापन जमत नाहीये, मोजमाप, लिटर, मीटर, त्याचं एकमेकामध्ये रूपांतर कसं करायचं हे आपण पुढच्या तासामध्ये आपण काय करूया, त्या मीटरचं सेंटीमीटरमध्ये, किलोमीटरचं मीटरमध्ये, म्हणजे याच्या आधीचा जो 11वा धडा होता तो आपण या ठिकाणी घेणार आहोत. ओके, चला पुन्हा भेटू. Thank you. पुन्हा आमच्या लातूर मनपा शाळा क्रमांक 2चे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळीकडं शेअर करा. तुमच्या वर्गमित्रांना, चौथीचे जेवढे विद्यार्थी आहेत ज्यांचं गणित कच्चं आहे त्यांना हे व्हिडिओ शेअर करा. Thank you, bye bye.
Bye bye.
Thank you.